नमस्कार, आज आपण साडेतीन इंच उंचीची बाही तयार करणार आहोत बिना अस्तरवाली. त्याच्यासाठी मी इथे उंची घेते, साडेतीन इंच तयार उंची आहे, दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. इकडेही मी लाईन ओढण्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा, साडेतीन आणि दीड पाच इंच होतं, हे लाईन मारून घेते. आता आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे अडीच इंचावर, कारण आपण पाच इंच ही पूर्ण उंची घेतलेली आहे, तर अर्ध्यावर आपली कॅप हाईट आलेली आहे. सहा इंचाच्या खाली जर बाही असेल तर कॅप हाईट अडीच इंचच ठेवायची आहे त्याची, म्हणजे ते परफेक्ट बसतं. घेरी आपला जो आहे मुंडा तो व्यवस्थित बसतो. आता इथून छातीचा चौथा भाग चाळीस इंचासाठी आपण तयार करतोय, दहा इंच. आता इकडे एक इंच बाहेर काढायचं आहे आकार देण्यासाठी, आणि हे जे दहा इंच घेतलेले आहे तिथून दीड इंच आतमध्ये. तर हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचा आहे, हे आपली मार्जिन येणार आहे. आणि आता आपण आकार देऊन घेणार आहोत. हे एक इंच आहे, ह्याचा मध्य काढायचा, हा एक इंच आणि हा ह्याचा मध्य चार इंच येतो. ह्या चार इंचावर अर्धा इंच आपण वरती मागच्या आकारासाठी आणि खालती पाव इंच आतल्या आकारासाठी. आता हा आकार देऊन घ्यायचा, मुंड्याचा आकार आहे हा मागच्या मुंड्याचा, आणि हा इथे जॉईन करायचा. आता इथून दोन इंच पुढे घ्यायचं, म्हणजे हा एक इंचावरून आपण आकार दिलाय तर दीड किंवा दोन इंच, मी दोन इंच घेते. आणि हा दोन इंचापासून हे जे पाव इंच खाली घेतलेले आहे तिथे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. हा आकार व्यवस्थित येतो आणि हा पण इथेच जॉईन करायचा आहे. हा व्यवस्थित असा फिशसारखा आकार आला पाहिजे आपला. हा जो आहे हा मधला जो आकार आहे आपला पाऊण इंच आला पाहिजे. हे पहा, हे पाऊण इंच बरोबर आलेलं आहे. आता इथे सात इंच आपला घेर आहे, दीड इंच आपण मार्जिन ठेवणार आहोत, म्हणजे साडेआठ इंच पूर्ण घेतलेला आहे. आणि हे जॉईन करून घ्यायचं. हे दीड इंच दोन इंच तुम्हाला जेवढी मार्जिन हवी असेल, जास्त शिलाया जर हव्या असतील तर इथे दोन इंच मार्जिन घ्यायचं. आणि आता इथे दोन ते तीन शिलाया आतमध्ये ब्लाऊजच्या ठेवायच्या आहेत, म्हणून मी दीडच इंच घेतलेला आहे. ते आपण एक इंच वरती घ्यायचं आहे कारण साधा ब्लाऊज आहे. आणि हे असं क्रॉसमध्ये शिलाई, क्रॉसमध्ये आपण लाईन मारून घेऊया. इकडे मारायची गरज नाही, इथे फक्त हे आपल्याला एक इंच इकडे घेऊन असं क्रॉसमध्ये हे आपले असं फोल्ड होणार आहे.
हे एक इंच फोल्ड झालं की हे आपलं चार इंच राहणार आहे. हे पहा, मग इकडे अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन जाणार आहे. इकडे ब्लाऊजला काट असतात त्याच्यामुळे हे इथे फोल्ड करायची गरज नसते. जर तुम्हाला इथे पण फोल्ड करायचं असेल तर अजून अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे टोटल साडेपाच इंच घ्यायचं. पण आता इथे काट असल्यामुळे मी इकडे एक इंचच घेतलेला आहे. हे फक्त एक इंच असं फोल्ड करणार आहे. तुम्हाला जर अजून हवं असेल तर दीड इंच घेऊ शकता. आता हे कटिंग करून घेऊया आपण. जर तुम्हाला आतला आकार येत नसेल तर काय करायचं, हे फक्त दीड इंच आपण आतमध्ये घ्यायचं आणि ह्याच्यावर हा आकार देऊन घ्यायचा. म्हणजे हे दीड इंच फक्त आपण आतमध्ये घ्यायचं आहे आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे. हा आतला आकार बरोबर येतो आपला पाऊण इंचाचा. जसं आपण इकडे हा जो आकार दिलेला आहे तो बरोबर येतो. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर हे पहा, हा मधोमध बरोबर पाऊण इंच आलेला आहे. हा आपला आतल्या मुंड्याचा आकार आहे. आता हे मी ब्लाऊज पीसवर ठेवून कट करून घेते. हे पहा, आता मी इथे हे ॲडजस्ट करून घेणार आहे, कारण ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज आहे. हे आता मागचा भाग, हा पुढचा भाग प्रिन्सेस कट आहे आणि इकडे मी शिलाईसाठी एक्स्ट्रा ठेवलेलं नव्हतं, कारण हे काट आहेत तर याला शिलाई अशी अशी शिलाई करण्याची गरज नसते, त्याच्यामुळे मी इथे एक इंच फक्त एक्स्ट्रा ठेवलेलं होतं फोल्ड करायसाठी. जर असे काट नसतील तर दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचं. आता हे मी याला पिना मारून घेते, म्हणजे कटिंग करताना कापड आपलं हलणार नाही. आता याच्यावरच आपण कटिंग करून घेऊया. हे पहा, बरोबर आपलं हे पाच इंचाची बाही, कारण ह्याला आपण बिना अस्तरची लावणार आहोत, त्याच्यामुळे हे मी एवढी कट केलेली आहे. अस्तरवाली असेल तर आपल्याला फक्त एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता हा प्रिन्सेस कटचा पण तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.